नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे राजमा करी याची रेसिपी. आता पंजाबी कोणतीही रेसिपी म्हणली ना त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मसाले येतात आणि एकदम चवीला मस्त असतात. चला तर मग आज एकदम रेस्टॉरंटमध्ये जसा मिळतो ना तसा राजमा करी आज आपण इथं करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला राजमा घ्यायचा आहे, तर पाहू शकता मी 250 ग्राम जो डार्कमध्ये मिळतो ना तो राजमा इथं घेतलेला आहे. तुम्ही दुसरा एक मिळतो ना तो सुद्धा घेतला तरीही चालेल. आता आपल्याला काय करायचं, याला भिजत घालायचं आहे. सुरुवातीला 2 वेळेस आपण स्वच्छ याला धुवून घेणार आहोत आणि नंतर याला भिजत घालायचे. जर तुम्हाला वेळ असेल तर रात्रभरासाठी सुद्धा तुम्ही घालू शकता. निदान 4 ते 5 तास आपल्याला याला घालावं लागणार आहे. मी फक्त 5 तास भिजत घातलेला होता, तर 5 तासाच्या नंतर मस्त असा हा भिजलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याचं जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पहा, पाणी काढून आपल्याला एका कुकरमध्ये हे राजमा पूर्णपणे घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आता करी किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. मी 1 लिटराच्या थोडंसं वर इथं घातलेलं आहे. पाणी घालून झालं, आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि गॅसवर हाय हीटवर सुरुवातीची शिट्टी देऊन घ्यायची आहे. गॅस थोडा कमी करायचा आणि आपल्याला नंतरच्या 4 शिट्ट्या ह्या लावून घ्यायच्यात. म्हणजे आपण 5 तास भिजत घातला होता ना, तर आपल्याला 5 शिट्ट्या ह्या कराव्या लागणार आहेत. तुम्ही जर रात्रभरासाठी भिजत घातलं असाल तर तुम्ही 4 शिट्ट्यामध्ये छान असा शिजतो. तर पहा, आपल्या ह्या शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत. पूर्णपणे याची वाफ गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकर हे उघडून पाहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपला हा राजमा शिजला गेलेला आहे आणि ज्याच्यातलं पाणी आहे ना ते सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आहे. एक्स्ट्राचं पाणी याच्यामध्ये टाकण्याची गरज नाही. आता काय करणार आहोत, कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहिलं असेल पंजाबी कोणतीही डिश म्हणली की त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल मसाले हे येतात. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तर 4 मोठे चमच इतके तेल घालून घेतले. त्याच्यानंतर अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी घालायची, 2 तेजपत्ते घालायचे आणि हिरवी मिरची इथं मी 2 घालून घेतल्यात. फक्त एकाचे 2 भागा करून अशा घालून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं आणि लसण घालायचं आहे. आता भरपूर प्रमाणात मी आलं आणि लसूणसुद्धा घातलेला आहे. तर पाहू शकता 25 ते 20 पाकळ्या ह्या लसणाच्या आहे, 2 इंच आलं आहे, दोन्हीचाही छान असं बारीक ठेचा करून घेतला आहे, तो याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा कलर बदलला ना याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. आता कांदा न कट करता मी याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. लहान आकाराची मोठे कांदे आहेत, छान असे याला काय करायचं आहे आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झालं की त्याच्यामध्ये मी इथं 2 टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. कांद्याचा थोडासा कलर बदलला ना मग टोमॅटो प्युरी घालायची. आता तो व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे ना, त्याच्यामुळं तुम्हाला हा दिसला नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेल सुटायला लागलं ना टोमॅटोला, त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर इथं मिरची पावडर मी घातलेला आहे 1.5 चमच, आता खडा मसाला जो असतो ना तो सुद्धा मी इथं घालून घेतलेला आहे, अर्धा मोठा चमच आणि आपल्याला पाऊण चमच घालायचा आहे, जो घरगुती तुमचा मसाला आहे ना तो. आता छान याला सुद्धा आपल्याला तेल सुटू द्यायचं आहे, मसाले कच्चे राहणार नाही, त्याच्यामुळं काय करायचं एखाद मिनिटासाठी छान याला तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये आपल्याला धनेपूड घालायचं आहे. मोठा एक चमचभर कस्तुरी मेथी हातावर छान चोळून अर्धा चमच इतकी घालून घ्यायची. आता हे दोन्हीही घालून झाले, याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं, याला शिजा वगैरे लागणार नाही. हे मसाले घालून झाले की लगेचच आपला जो राजमा आपण पाण्यासकट वेगळा करून ठेवला होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पहा राजमासुद्धा आपण इथं घालून झाला की याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता तुम्हाला जेवढं मीठ तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, जेवढं तुम्हाला लागेल ना कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसालेसुद्धा अगदी आवडीप्रमाणे तुमच्या घातल्या तरीही चालतील. आता पूर्णपणे आपण हलवून घेणार आहोत आणि जे पाणी राजमा आपण सुरुवातीला कुकरमध्ये राजमा उकळताना त्याच्यामध्ये जे होतं ना तेच याच्यामध्ये घालायचं आहे, दुसरं पाणी एक्स्ट्राचं याच्यामध्ये घालायचं नाही, त्या राजमातच घालायचं, म्हणजे कसं चव याच्यामध्ये त्याचीच उतरते. आता आपल्याला निघालेलं पूर्णपणे पाणी याच्यामध्ये घालून याला शिजवून घ्यायचं आहे एक 5 ते 6 मिनिटासाठी. जास्त वेळ आपल्याला शिजवावं लागणार नाही, कारण मसालेसुद्धा छान शिजले गेलेले आहेत आणि राजमा तर पूर्णपणे अगोदर आपला शिजलेला आहे कुकरमध्ये, त्याच्यासाठी सर्व जिन्नस एकसारखे शिजाव त्याकरिता आपल्याला 5 ते 7 मिनिट पुरेसे आहेत. छान असा शिजतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा दाटसर झालेला आहे. खूपच पाणी जर टाकलं तर राजमा वेगळा आणि पाणी वेगळं होईल, त्याच्यामुळे एकसारखा दाटसरपणा येणार नाही. तर पहा आपला 5 ते 6 मिनिटाच्या नंतर मस्त असा हा राजमा शिजलेला आहे. आता आपल्या याला काढून घेऊता. जिरा राईस केलेला आहे, तुम्हाला जो भात आवडतो ना मसाले भात करा, जिरा राईस करा, याच्यासोबत खूप छान लागतो. तसा पोळीसोबतही राजमा करी छान लागते, पण भातासोबत ना त्याची चवच वेगळी असते. तर या पद्धतीचा ही राजमा करी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका बरं का, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब देखील करा आणि हो मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.